श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम माझ्या सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्ती मिळू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा कशी करावी, पूजा करताना कोणती चूक करू नये, पूजा करताना कोणते मंत्र, स्तोत्र, आचमन या संदर्भात मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, वडाच्या झाडाची पूजा कशी करावी. अगदी तुमच्या घराच्या आसपास वडाचं झाड असेल किंवा अगदी तुमच्या घरात छोटंसं वडाचं झाड असेल, तुम्ही घरातही पूजा करू शकता. नाहीतर काय होतो ना, आपण सगळ्या महिला याच निमित्ताने सगळं एकत्र येतो आणि वडाच्या झाडाची पूजा सर्व एकत्र करतो. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केले होते आणि तिने आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. ज्या वृक्षाखाली पुन्हा तो जिवंत झाला तेच हे वडाचे झाड. त्यावेळी सावित्रीने मनोभावे वडाच्या झाडाची पूजा केली होती. या प्रसंगाची आठवण करून देण्यासाठी आपण वडाचे झाडाचे पूजन करत असतो. आता पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य बघा. सर्वप्रथम गणपतीची स्थापना करण्यासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. तुम्हाला एक सुपारी घ्यायची, विड्याचे पान घ्यायचे, फुलं घ्यायचे. सावित्रीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला ओटीचं सामान घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये हलकुंड, बदाम, खारीक ह्या वस्तू असतात, दोन बांगड्या असतात. बघा, ते कुठल्याही पूजेच्या सामान भेटतो तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला छोटंसं दिवा घ्यायचं आहे, निरंजन, त्याच्याचबरोबर धूप किंवा अगरबत्ती घ्यायची आहे, त्याच्याचबरोबर हळदी, कुंकू, अक्षदा, तांदूळ घ्यायचे, पाणी घ्यायचे, दूध घ्यायचे, सूत घ्यायचे, सूतगुंडी घ्यायची आहे, कापसाचं वस्त्र बनवून घ्यायचं आहे आणि त्याच्याचबरोबर आपल्याला दिवा घ्यायचा आहे. आणि बघा, 5 सवाष्णीची आपल्याला ओटी भरायची असते. त्याच्यासाठी तुम्ही एक फळ आणि थोडेसे गहू किंवा तांदूळ, ज्या तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. काही काही ठिकाणी काय करतात, वडाच्या झाडाची जी पानं असतात त्याच्यावरती 5 फळं ठेवले जातात आणि कालेमणीचं धागामध्ये कालेमणी बांधून ते असतं, किंवा आंब्याला महत्त्व असतं, एक आंबा आणि गहूने तुम्ही ओटी भरू शकता. बघा, प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. त्याच्याचबरोबर बघा, जर तुम्ही घरात वडाच्या झाडाची पूजा करत असाल, तुमच्या घरात छोटंसं वडाचं झाड आहे, तुम्ही घरात पूजा केलात तरीही चालेल, किंवा तुम्ही कुठे बाहेर राहता, शहरात राहता किंवा बघा तुम्ही बाहेरगावी म्हणजे भारताच्या बाहेर राहता, तुम्हाला वडाचं झाड नाही किंवा तुम्ही पूजा बाहेर नाही करू शकत, मग अशा वेळेस तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र काढून सुद्धा त्याची पूजा केलात तरीही चालेल. बघा, मनात भाव आणि श्रद्धा असणं महत्त्वाचं आहे. बघा, कुठलीही उपासना करताना मनात श्रद्धा असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही भारताच्या बाहेर जर राहत असाल तर तुम्ही गुगलवरून प्रिंटआउट काढून वडाच्या झाडाची पूजा केलात तरीही चालेल. आता मी सुद्धा भारताच्या बाहेर राहते, पण इकडे काय असतं, मंदिरात वडाचं झाड आहे, आपल्या शंकर भगवानचं मंदिर आहे, तिकडे वडाचं झाड आहे आणि तिकडे सवाष्णी पुंजतात, म्हणजे तिकडे वडाची झाडाची पूजा केली जाते. तर आम्ही इकडे करू शकतो. कुठलीही पूजा करायच्या अगोदर सर्वप्रथम आपण दिवा लावून करत असतो. अग्निदेवाच्या साक्षीने आपण सर्व जी पूजा आहे ती करत असतो. तर सर्वप्रथम आपल्याला वडाच्या झाडाच्या इथे बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे किंवा चटई किंवा एक रुमाल घेऊन जा, रुमाल ठेवा, त्याच्यावरती तुम्ही बसा. पहिला तुम्हाला दिवा किंवा निरंजन तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर आपण सुपारी स्वरूपात गणपती बाप्पाला घ्यायचं आहे. आता आपण पाणी पण घेऊन गेले आणि दूध पण. पहिला तुम्ही 5 वेळा पाण्याने ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि मग दुधाने आणि मग परत पाण्याने, आणि 2 विड्याची पानं ठेवायचं, त्याच्यावरती तुम्हाला थोडेसे अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. सुपारी ठेवायची आहे आणि हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, फूल अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांसाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, छोटंसं तुम्ही खोबरं आणि गूळ घेऊन जायचं आहे, गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण जो पाणी नेलं, तुम्हाला पहिला पाणी अर्पण करायचं आहे वडाच्या झाडाला, त्याच्याबरोबर थोडंसं दूध आणि मग हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे. आपण जे कापसाचं वस्त्र बनवले ते तुम्हाला अर्पण करायचं आहे वडाच्या झाडाला. वटसावित्रीची पूजा करताना वडाच्या झाडाला काही लोक काही ठिकाणी पूर्णाचं नैवेद्य दाखवलं जातं, काही ठिकाणी शिरा दाखवलं जातं, काही ठिकाणी गुड खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवलं जातं. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही वडाच्या झाडाला सुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. बघा, सर्व आपण वडाच्या झाडाची पूजा करताना मनातल्या मनात आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, ह्याच वृक्षाखाली आपल्या महाराजांचं, आपल्यांना माहीत आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचे, आपल्या महाराजांचे वास्तव्यसुद्धा ह्याच वटवृक्षाखाली आहे. वडाची पूजा करून झाल्यानंतर सावित्रीची ओटी भरण्यासाठी जे काही तुम्ही सामान आणलं, जे काही शृंगार जर तुम्ही आणलं असेल, बघा छोटं शृंगारचं पूर्ण सामान भेटतो, त्याच्यामध्ये टिकली असते, बांगड्या असतात, लिपस्टिक असते, नेल पॉलिश असते, जोडवे असतात, मंगळसूत्र असतं, सिंदूर असतं.
ते सुद्धा भेटतं. त्या काही ठिकाणी ते ठेवलं जातं किंवा काही ठिकाणी फक्त आंब्याने आणि गहूनी ओटी भरली जाते. काही ठिकाणी छोटंसं जे बघा त्याच्यामध्ये दोन वस्त्र असतात, लाल आणि हिरवा, बांगड्या असतात, कालमणी असतं, त्याच्याने सुद्धा ओटी भरली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तसं करायचं आहे. जे ओटीचं सामान आहे ते तुम्हाला वडाच्या झाडाच्या खाली म्हणजे तिथे जिथे तुम्ही पूजा केली तिथे साईडला तुम्हाला ओटी अशी ठेवायची आहे. बघा, आपण देवीची जेव्हा ओटी भरतो तेव्हा तांदळाने भरत असतो, पण सावित्रीची ओटी भरताना आपल्याला गव्हाने भरायची आहे. बघा, सर्व तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही वडाखाली बसून वटसावित्रीची कथा वाचायची आहे. जर समजा खूप गर्दी आहे, तिकडे तुम्हाला वाचायला नाही जमलं तर तुम्ही घरी येऊन सुद्धा तुम्ही वाचू शकता किंवा संध्याकाळी सर्व सवाष्णी मिळून बोलतात ना, सगळ्यांनी जेवढे सवाष्णी आहे ज्यांचा उपवास आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जरी सामुदायिक वाचन केलं तरी चालेल. बघा, काही ठिकाणी ना दुसऱ्या दिवशी उपवास सोडलं जातं आणि काही ठिकाणी त्याच दिवशी उपवास सोडतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही पाळावं. बघा, वटवृक्षाची वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला धागा जो आपण सूत घेतलेला असतो तो तुम्हाला वडाच्या झाडाला बांधायचा आणि तुम्हाला तो धागा पकडून तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. बघा, काही ठिकाणी 3 प्रदक्षिणा केले जातात, काही ठिकाणी 5 केले जातात, तर काही ठिकाणी 7 केले जातात, तर काही ठिकाणी 21 केले जातात. तुमच्या श्रद्धेने तुमच्याकडे जी पद्धत आहे 7 प्रदक्षिणा घालायची आहे तर 7 प्रदक्षिणा तुमच्या श्रद्धेने तुम्हाला वडाच्या वटवृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहे. आणि प्रदक्षिणा घालताना हीच प्रार्थना करायची आहे, माझ्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य प्राप्ती होऊ दे आणि मला अखंड सौभाग्य मिळू दे. ज्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे की वडाच्या झाडाखाली आपल्या महाराजांनी वास्तव्य केले होते आणि आजही प्रत्येक वडाच्या झाडाखाली महाराजांचे वास्तव्य आहे, तर प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्य लाभू दे अशीच प्रार्थना करावी. आणि बघा, जेव्हा आपल्या प्रदक्षिणा मारून होतात, काही वेळा असं होतं ना की सूतगुंडी असते म्हणजे दोरा छोटा पडतो, 3 प्रदक्षिणा मारून झाल्यावरती दोरा संपतो किंवा मोठे दोरं असतो म्हणजे आपले 7 प्रदक्षिणा मारून झाले तरी सूतगुंडी तशीच असते. मग अशा वेळेस तुम्हाला ती कट करायची नाही आहे. लक्षात ठेवा की जेव्हा तुमची प्रदक्षिणा जे काही आहे 3 किंवा 7 प्रदक्षिणा झाल्यानंतर जेवढी काही सूतगुंडी तुमची राहील ती तुम्हाला कट करायची नाही आहे, ती तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. आणि बघा, हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला 5 सवाष्णीची ओटी भरायची आहे.
तर बघा, काही ठिकाणी 5 वेगवेगळे फळं ठेवून त्याच्यामध्ये कालमणीचा दोरा ठेवून ओटी भरली जाते, तर काही ठिकाणी फक्त गहू आणि आंब्याने ओटी भरली जाते. तर तुमच्या कडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आता आंबे आणि गहूने तुम्हाला 5 जणांची ओटी भरायची आणि जे काही तुम्ही सुपारी वगैरे गणपतीच्या स्वरूपात ठेवले ते तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. आणि बघा, जेव्हा पण तुमची कोणी ओटी भरत आहे तर त्यांची पण ओटी रिकामी जाऊ नये म्हणून तुमच्या ओटीतले थोडेसे गहू काढून त्यांच्या ओटीमध्ये ठेवायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आणि ओटी भरायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.